सृष्टीच्या लाठी पराक्रमाची इंटरनॅशनल एक्सलेन्स रेकॉर्ड व इंडिया बुक रेकॉर्डमध्ये नोंद. सोलापूर स्वातंत्र्य सैनिक सिद्धरामप्पा फुलारी प्रतिष्ठान व सोलापूर संचलित रुद्रशक्ती गुरुकुलची विद्यार्थिनी सृष्टी दानप्पा बिळी अंगडी हिने रविवारी अकरा ऑगस्ट रोजी सलग दहा तास दहा मिनिटे दहा सेकंद लाठी फिरवण्याचा विक्रम केला. तिच्या कौशल्याच्या विक्रमाची नोंद इंटरनॅशनल एक्सलेन्स रेकॉर्ड व इंडिया बुक रेकॉर्डमध्ये झाली. यावेळी जिल्हा सरकारी वकील प्रदीपसिंह राजपूत, माजी महापौर महेश कोठे यांच्यासह अन्य मान्यवरांची उपस्थिती होती. हा विश्वविक्रमाचा कार्यक्रम छत्रपती शिवाजी नाईट कॉलेज येथे रविवारी सकाळी आयोजित करण्यात आला होता. सृष्टी बिळी अंगडी ही शिवकालीन लाठी फिरवणे या पारंपरिक व ऐतिहासिक खेळाचा विश्वविक्रम करण्यासाठी गेल्या एक वर्षापासून सराव करीत आली आहे. रुद्रशक्ती गुरुकुलचे संस्थापक अध्यक्ष व प्रमुख मार्गदर्शक योगीनाथ फुलारी तसेच मुख्य प्रशिक्षक विवेक मिस्किन यांनी तिला मार्गदर्शन केले. तेरा वर्षाच्या सृष्टीनं आतापर्यंत अनेक राज्यस्तरीय, राष्ट्रीय लाठीकाठीच्या स्पर्धा व त्याचबरोबर कराटे, योगमुंड स्पर्धा खेळून विशेष प्रावीण्य मिळवलं आहे. सध्या सृष्टीचा सलग लाठी फिरवण्याचा सराव लाठी सराव केंद्राच्या प्रशिक्षणास्थळी योगीनाथ फुलारे यांच्या उपस्थित सुरू होता. सद्यस्थितीला ती अकरा तास सलग लाठी फिरवण्याचा सराव करीत होती. इयत्ता सातवीचा अभ्यासक्रम सांभाळत ती सोलापूरच्या नावलौकिकमध्ये भर घालणाऱ्या विक्रमाची नोंद तिच्या नावावर झाली. मुली शिवकालीन मर्दानी खेळाकडे उत्कृष्ट होतील. सृष्टी बिळी अंगडी. महाराष्ट्र हा जिजाऊच्या लेखी व छत्रपती शिवाजी महाराज अनेक महापुरुषांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे. या भूमीतील मुली व महिला सक्षम व्हाव्यात हा संदेश घेऊन शिवकालीन लाठी फिरवण्याच्या माध्यमाद्वारे सलग दहा तास दहा मिनिट दहा सेकंदाच्या विक्रमाला मला गवसणी घालता आली. हे पाहून अनेक मुली लाठीकाठी त्याचबरोबर शिवकालीन मर्दानी खेळाकडे आकर्षित होतील व नवीन पिढी मोबाईलच्या विळख्यातून बाहेर पडेल, असंही सृष्टीनं यावेळी म्हटलंय.